कोरपना तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात कोरपना येथील बसस्थानक परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या ढगफुटीमुळे झालेल्या गाव व शेतातील विद्युत पोल तात्काळ दुरुस्त करण्यात यावे. शेतपंपासाठी असलेल्या ट्रान्सफॉर्मरचे फ्यूज निकामी झाले आहे. वारंवार सूचना देऊनही ते बदलण्यात आले नाही, ते बदलविण्यात यावे. गोविंदपूर येथील शेतकरी रामरतन मडावी यांच्या शेती पंपाचे ट्रान्सफॉर्मर सोळा एच पी नादुरुस्त आहे. त्यांचे विद्युत बिल भरणा करण्यात यावे. त्यांना नवीन ट्रान्सफॉर्मर लावून देण्यात आले नाही आदी मागण्यांना घेऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या चक्काजाम आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे आज आपण विद्युत महा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या विरोधात जे आंदोलन करत आहोत, त्याचं मुख्य कारण म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जे चक्रीवादळ झालं होतं, चक्रीवादळामध्ये गावागावातले पोल गेले, गावातले पोल गेले, त्याच्याबरोबर शेत काही काही शेतकऱ्यांचे पो शेतीचे पोल गेले आणि शेतीच्या पोलबाबत गावातल्या पोल पोलबाबत तर त्यांनी थोडी बहुत तरी पे केली, परंतु शेतीच्या प पोलबाबत काही शेतकरी म म्हणजे त्यांचे पंप बंद आहे, त्यांचे ओलीत बंद आहेत, त्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे. या साऱ्या गोष्टीसाठी आम्ही अनेकदा आपल्या शिंदे साहेबांशी बोललो, शिंदे साहेबांना सांगितलं, पेचे साहेबांनी निवेदन दिलं, या साऱ्या गोष्टीवर त्यांनी लक्ष केलं नाही. दुसरं असं जे आता पारडी फीडर आहे, पारडी फीडरवरून तिकडे परसोडा आणि इकडे हातलोणी, म्हणजे या भागामध्ये जी काही लाईन आहे ती एक दिवस राहते, दोन दिवस राहत नाही, एक दिवस राहते, दोन दिवस राहत नाही. त्यामुळं शेतकरी आणि गावातील रहिवासी परेशान आहेत. एम एस सी बीचं जे काही लक्ष पाहिजे, जे काही माणसं पाहिजे गावागावामध्ये, त्या ठिकाणी माणसं नाही. आज हातोनीसारख्या ठिकाणी बाई म्हणून बाईला लाईनमन म्हणून दिलं, आता बाईला लाईनमन म्हणून दिलं तर ती कशी काय काम करेल, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून आमची विनंती आहे शिंदे साहेबांना की त्यांनी आमच्या ज्या काही मागण्या आहे, ज्या गावागावातले जे काही प्रश्न आहे ते प्रश्न एम एस सी बी बाब बाबतचे ते त्यांनी संपूर्ण सॉल्व्ह करून द्यावं.